नमस्ते, स्वागत आहे सर्वांचं.
रात्री मला भेंडीचा पाला खडालं वारा इथे होय.
कोणचे? हं.
पाला खडाला, मला वाटला का मला काजू आला. सांगतात का मी पहिले की बा सांग का येतो तो कापड घालूनच जसावं येतो, खडक खडक तो ऐकायचं कापड मग कापड पण ऐकायचं काय. मी लगे अशी कोला असती ना टाकून बाहेर.
कापड घालूनच.
त्या पोस्टमॉर्टम करेल ना तर त्या कापडात जसा गुंडून दिलेला ना तसाच सांगू
तसाच त्यांनी येईल हवा ना आता.
होती ना ते सांगून दाखव तर मग त्या म्हणाला काय का नाव खाली लगे पण.
हं. हाय हाय बोक्या दादा, नमस्ते, स्वागत आहे. जेवण झालं का? काय कर कर आराम करते. जेवण झालं का? नाही झालं. तब्येत कशी आहे? ताई कशी आहे?
नाही झालं.
मजेत आहे. ओके, मजेतच राहायचं, मजेतच राहायचं.
रंगला तर जीव येतो ना
नेट प्रॉब्लेम असतं तर चालतच नाही लाईव्ह, म्हणून मला कंटाळा येतो लाईव्ह घ्यायला. Like done, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद बोक्या दादा, धन्यवाद. तुमची लाईव्ह दिसत नाही मला आता. मला दिसतच नाही आता लाईव्ह, आणि कामामध्ये पण बिझी असते म्हणूनच. मोबाईलवर जास्त लक्ष नसतो ना म्हणून. ते बाहेर येऊन बसले. हो का? <laughs> विक्रमगडला नेटवर्क मस्त असते. आमच्याकडे नाही ना बोक्या दादा, आमच्या गावाला नाही ना नेटवर्क, म्हणून चालत नाही. दहाच्या नंतर चालते रात्री, तर मग दहालाच मी झोपते. काम करून थकते, मग दहालाच मला झोप लागते. मी झोपून जाते. कधी झोपते ते पण माहिती नाही, लाईव्ह चालूच असते. आणि रात्री साडे अकरा वाजेपर्यंत जागीच होती, तर लाईव्हच नाही चालत, नेट प्रॉब्लेम. सर्वांनी लाईक करत जा, लाईक कमेंट करत जा. सर्वांचं जेवण झालं का नाही बोला.
मला तुमची नाही आता लाईव्ह लाईव्ह दिसत, नाहीतर मी आले असते. हो हो, टावर लांब असते, लांब आहेत टावर म्हणूनच. <laughs> कामावरती आहेत की घरीच? कामावरती आहेत की घरी बोक्या दादा? शिशीवरती नऊ जण आहेत. खाली उतरा सर्वांनी, लाईक करत जा, लाईक कमेंट करत जा सर्वांनी. आज सुट्टी आहे, सुट्टी आहे का? बरं. इकडे काय खरमडते? दरवाजा खुल्ला आहे ना, मांजर येतात, घरामध्ये घुसतात म्हणून. सुट्टी आहे आज म्हणून का? बरं. मग संध्याकाळची लाईव्ह असेल का तुमची? संध्याकाळची लाईव्ह मला दिसत नाही आता लाईव्ह संध्याकाळची. मी बघते तर दिसत नाही. हो, भेटेल आता. आता सर्वीकडे लावले झाड ताडीची, ताडी भेटेल. <laughs> ताळी ताडी भेटेल का तिकडे? भेटेल ना. सर्वांनी लाईक करत जावा. शिशी बघते, कोण असेल तर खाली उतरा आणि कमेंट करत जा सर्वांनी. डोकं पण भरपूर दुखते. काय खाले आज? ठिम्मी ठिम्मन. गायब झाले वाटते बोक्या दादा. कुठे गेले पळून? चालत नाही म्हणून गेले की काय? पळून गेले की काय बोक्या दादा?
धीरे धीरे. कमेंट दिसत नाही कुणाचे. कमेंट करत जा. करतात की नाही कमेंट तर मला दिसतच नाही आता कुणाचे कमेंट. गोल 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 फिरते. लाईव्ह चालत नाही, गोल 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 फिरते. आईस्क्रीम खायला या सर्वांनी. आले भैया आईस्क्रीम वाले.